राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टीच्या माळशिरस तालुका अध्यक्ष वैशाली ज्ञानेश्वर बिले यांची निवड. सोलापूर जिल्हा महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माळशिरस तालुका अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात येते आहे. प्रथमतः मी आपले अभिनंदन करते. पक्ष बळकट व मजबूत करण्यासाठी राष्ट्रीय अध्यक्ष, देशाचे नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब, प्रदेश अध्यक्ष माननीय खासदार सुनील तटकरे व महिला प्रदेश अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांचे विचार व कार्य आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवावे व पक्षाशी एकनिष्ठ राहून पक्षवाढीचं कार्य करावे, अशा निवडीबद्दल हार्दिक शुभेच्छा. या आशयाचं नियुक्तीपत्र राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टीच्या सोलापूर जिल्हा अध्यक्ष वर्षाराणी शिंदे यांनी दिलं आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माळशिरस यांच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी तालुका अध्यक्ष शिवाजीराव देशमुख, राष्ट्रवादीचे नेते रमेश पाटील, ओबीसी सेल माळशिरस तालुका अध्यक्ष दत्तात्रय ढेकळे, तालुका युवक अध्यक्ष अमित देशमुख, शरदराव रुपनवर, नानासाहेब चव्हाण यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.